भारतीय उपराष्ट्रपती संबंधित प्रमुख कलमे. उपराष्ट्रपती कलम भारतीय संविधान राज्य राज्यशास्त्र. कलम त्रेसष्ट. भारतात उपराष्ट्रपती पद अस्तित्वात असावे. कलम चौसष्ट. उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. कलम पासष्ट. राष्ट्रपती अनुपस्थित असताना उपराष्ट्रपती त्यांचे कार्य तात्पुरते पार पाडतात. कलम सहासष्ट. उपराष्ट्रपतीची निवड दोन्ही सभागृहाच्या सदस्यांद्वारे केली जाते. समान प्रतिनिधित्व पद्धत व गुप्त मतदान पद्धत. कलम सदुसष्ट. कार्यकाल पाच वर्ष. राजीनामा, महाभियोग किंवा मुदत संपल्याने पद रिक्त होते. कलम अडुसष्ट. उपराष्ट्रपतीचे पद रिक्त झाल्यास सहा महिन्यात नव्या निवडणुका घेणे आवश्यक असते. कलम एकोणसत्तर. राष्ट्रपती पदाची शपथ राष्ट्रपती पुढे घेते. कलम सत्तर. राष्ट्रपतीच्या काही कार्याचे अधिकार कोणत्याही अधिकाऱ्याला दिल्यास ते कायद्याने ठरवले जाऊ शकतात. राष्ट्रपती हे कार्य करू शकतो. Please like, share, comment और subscribe. Thanks for watching my video.